नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रविवार रोजी बाळासाहेब काळे प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गायकवाड वस्ती पोहोरगाव या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शाळेमध्ये शिक्षक दैनंदिन अध्यापनाबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करतात. विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेसाठी बसवले जाते. जादा तास घेऊन मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा स्पर्धा, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धा, शैक्षणिक सहल, सांस्कृतिक कार्यक्रम अशा कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. शाळेचे मुख्याध्यापक श्रीवंत शिवाजी दगडू चव्हाण सर आणि उपशिक्षक श्रीवंत बलभीम रामचंद्र जाधव सर यांनी शाळेमध्ये केलेल्या शैक्षणिक कार्याचे दखल घेत पतसंस्थेने या शाळेत आदर्श शाळा हा पुरस्कार देऊन गौरव केला. सदर कार्यक्रमात तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी हजर होत्या. गावातील ग्रामस्थ हजर होते. शाळेला मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व ग्रामस्थांनी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक यांचे अभिनंदन केले. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव यांनी.